आज आपण बनवणार आहोत तिखट पुऱ्या. त्यासाठी घरातलंच पीठ इथं आपण वापरात घेणार आहोत. इथं मी एक वाटी बाजरीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. सगळं एक एक वाटी प्रमाण घेतलेलं आहे. यात आपल्याला घालायचे मिरची आणि लसूणची पेस्ट, थोडीशी हळद घालायची आहे, ओवा हातावर चोळून घ्यायचा आहे आणि आपल्याला ह्याच्यात तीळ घालायचं आहे. हावरी 1 ते 1.5 चमचे मी इथं पांढरे तीळ घातलेले आहेत, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी साखर घातलेली आहे, जेणेकरून आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या तेलकट होणार नाहीत जास्त. एक चमचाभर तेल घातलेलं आहे, जो तेलाचा चमचा असतो त्यांनी एक चमचा भरून तेल घातलेलं आहे. नॉर्मलच तेल आहे हे, गरम वगैरे केलेलं काही नाही आहे. कोथिंबीर घातलेली आहे आणि आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ह्याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथं बघा आपण बाजरीचं पीठ वापरलेलं आहे, तुम्ही ज्वारीचं देखील वापरू शकता, पण बाजरीचं असेल तर खूपच छान, कारण की त्यांनी टेस्ट अतिशय छान येते आपल्या पुऱ्यांना. तर इथं घट्टसर गोळा मळून झालेला आहे बघा. लगेचच आपण ह्याच्या पुऱ्या तयार करायला घेऊया. त्यासाठी आपण आता पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेऊया किंवा तुम्ही इथं गव्हाच्या पिठाचा देखील वापर करू शकता. तर मी इथं तेल लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला छान आता पुरी लाटून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण नॉर्मल जशा पुऱ्या लाटतो तशाच इथं पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर इथं दोन दोन करून मी आता पुऱ्या लाटून घेणार आहे आणि लगेचच आपल्याला इथं तेलामध्ये छान अशा हाय फ्लेमवर तळून घ्यायच्या आहे. पुरी सोडताना गॅसची फ्लेम हाय ठेवा आणि नंतर मीडियम करा. छान असे बुडबुडे कमी झाले की पुरी आपोआप वरती येते. दोन्ही साईडनी छान अशी सोनेरी होईपर्यंत तळून घ्या. मस्त आपली ही बघा टेस्टी पुरी इथं तयार झालेली आहे. चहासोबत ही पुरी अतिशय भारी लागते. मोठी माणसं नक्कीच चहासोबत ही पुरी ट्राय करू शकता किंवा तुम्ही ह्या पुऱ्या प्रवासात देखील नेऊ शकता. नक्की ही साधी सिंपल रेसिपी ट्राय करून बघा. बघा अशाच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊ. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. धन्यवाद.